सगळ्यात मोठी जी समस्या आहे ना ती म्हणजे लागवडीची आहे.
हां.
लेबर मिळत नाहीये आणि पहिल्यासारखी कार्यक्षमता लेबरची राहिलेली नाही, मानसिकता पण राहिलेली नाहीये.
हो.
कमी कष्टामध्ये किंवा न काम करता मला कसे पैसे मिळतील, sorry to say but fact आहे.
आहे.
आणि शेतकरी आम्ही त्याच्यामध्ये प्रचंड त्रासलेलो आहोत आता सध्या. लेबरसाठी आपण काय करू शकतो, म्हणून मी ते जे तसं बी टाकण्याचं सांगितलं तसंच हे एक येस, हे पण मशीन त्यांनीच बनवलेलं आहे.
यांत्रिकीकरण. हां.
देवळाली प्रवराचे आहेत आणि SP Agro त्यांनी नाव दिलं त्याला.
मला वाटतं आपण दर्शक आपले, हां, छान आणखीन दाखवूया, कारण इतकं सुरेख आहे ते सगळं रोप कसं त्याच्यातून आता आपण जरी.
हे आपण चालू करू शकतो का? चालू. हा, म्हणजे इथं फक्त आपला लेबर बसणार दोन, त्याला स्किल लागत नाहीये.
हो हो. हां
इथं त्यांनी बी ठेवायचं, रोप ठेवायचं आहे, एक एक उचलायचं आणि एका एका कपामध्ये टाकायचंय.
हां. दोन्ही बाजूला बसण्याची व्यवस्था आहे.
दोन्ही बाजूने बसण्याची व्यवस्था आहे.
इकडे 3 आहे, तिकडे 2 आहे.
हा, म्हणजे ॲट अ टाइम 5 रो त्याच्या नाही, एकाला 3, एकाला 2, अशा 10 रो ॲट अ टाइम चालतात
म्हणजे एका एकराची 3 लाख रोपांची लागवड या यंत्राने किती वेळात होऊ शकते?
एका दिवसामध्ये 8 तासात.
एका दिवसामध्ये. आणि नाही तर आपल्याला किती मजूर लागले असते?
10,000 रुपये म्हणजे, हा, म्हणजे 200 रुपये रोजाने जर आलं तर 50, आणि याच्यावरती माझ्या मते 8 लेबर लागतं ना, 8 लेबर मध्ये
किती मजूर असतील मग 10,000 एक चालवण्यासाठी? हां, म्हणजे जे काही उभा करेल हार्वेस्टिंग करण्यासाठी आणि इथे 5 लोक एका दिवसामध्ये.
हा मागे पण हा रोप काढून इथं आणून द्यावं लागतं मागे घेऊन. मग आम्हाला फक्त चालून दाखवा की कसं ते टाकतात.
आणि ठराविक अंतरावरच रोप पडणार आहे, म्हणजे स्पेसिंग
हा, बरोबर, स्पेसिंग बिलकुल बरोबर आहे.
2 ओळीतलं आणि 2 रोपातलं ते सुद्धा तेवढंच राहणार आहे.
Yes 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 येस. आणि ही खरोखर काळाची खूप गरज होती आणि जे शेतकऱ्यांनी इनोव्हेट केलेलं आहे मॅडम.
नक्कीच नक्कीच. वा.
म्हणजे इंडस्ट्री वगैरे पहिले काहीच नव्हतं, इंजिनिअरिंग केलेलं आहे, डाळिंबाची शेती करणारे त्यांनी केलंय.
हां हां. अरे वा. खालच्या बाजूला पण दिसतंय आपल्याला, कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की कशी.
हा, ते कसं रोप सोडतंय आता ऍक्च्युली हा दाखवू नाही शकत आहे.
हां. आणि मला वाटतं हे प्रत्येक शेतकरी खरेदी करू शकणार नाहीये, पण काही सेंटर कॉन्ट्रॅक्ट नक्कीच रेंटवर घेऊ शकतात, भाड्याने आणून.
कॉन्ट्रॅक्ट रेंटवरती आणून ते होऊ शकतं. म्हणजे कृषी उद्योजकता पण याच्यातनं होऊ शकते.
नक्कीच. आणि जिथे यांत्रिकीकरण शक्य आहे ते तिथे केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
अनावश्यक मनुष्यबळ खर्च कशासाठी करायचा? मनुष्य शक्ती जी आहे ती चांगल्या कामासाठी, विचार करण्यासाठी वापरता येईल.
हा हा, येस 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 येस.
फारच छान. मला वाटतं आपल्या सगळ्या दर्शकांना हे काहीतरी फारच इनोव्हेटिव्ह गोष्ट आज बघायला मिळालेली आहे.
बाकी पण रोपांमध्ये जसं आपण डाळिंबाचं म्हणालात, इतरही लागवडीसाठी वापरता येईल का आपल्याला हे?
नाही, डाळिंबाचं स्पेसिंग जास्त असतं,
नाही म्हणजे भाजीपाला रोपं, इतर टोमॅटो, वांगी किंवा अशी कुठलीही त्याला पण.
भाजीपाल्याला वापरू शकतो. येस येस, त्याला वापर, फक्त स्पेसिंग तेवढं ऍडजस्ट करायचं आणि त्याच्यात लागवड करायची.
बरोबर.
हा ओके, एकदम हळूहळू चालतं आणि प्रत्येक ठिकाणी ते रोप टाकत चालतंय. याचा आणखी एक फायदा हा आहे, माझे मित्र अमोल साळुंके म्हणून, ऍक्च्युली त्यांनी मला हे तंत्रज्ञान सांगितलं.
वा. हां.
त्यांनी यावर्षी लावले होते या मशीनने.
बर.
ते म्हणे आपण जेव्हा लेडीज करणं तो कांदा लावतो ना लेबरकडनं, तो झोपलेला असतो.
हं, हं.
आणि त्यांच्याबरोबर आमचे साईनाथ एक मित्र आहेत, ते म्हणे की तो उभा राहण्यासाठीच 15 दिवस घेतोय, विनाकारण त्याची एनर्जी वाया जाते.
हो.
आणि याच्यामध्ये कांदा लागताना सरळच लागतोय.
आणि जेव्हा आपण लावतो म्हणजे ते बोटाने असं चेपलं जातं, कॉम्पॅक्ट होते थोडीशी माती.
हा नाही, कांद्याच्या बाबतीत तसं नाही होते, कारण कांद्यामध्ये काय आहे की सरळ अशी लाईन घेतली जाते, अशी लाईन, आणि त्यांच्या हातामध्ये रोप राहतं, ते 1 2 3 4 5 असे ठेवतात.
होऊ शकते. हां. बर. अच्छा. हां.
आणि दुसरी लाईन घेताना ही माती ऑटोमॅटिकली त्याच्यावर पडते, दुसरी लाईन घेतात ते.
बर बर बर. असं लावताना रोप चेपलं जातं.
नाही नाही, इथं फक्त ठेवतात ते, असे ठेवून देतात आणि हे करतात, पण ते झोपलेलं राहतं.
म्हणजे चांगली गोष्ट आहे. हां हां. राहतं, सरळ व्हायला वेळ लागतो.
हां येस,
खूप छान, खूप छान माहिती आपल्या माध्यमातून मलाही आज मिळालेली आहे इथे. याच्यानंतर पुढे जायचंय आपल्याला काही याबद्दल आणखीन काही माहिती खूप झालेली आहे.
नाही बस हे झालं एवढंच मला सांगायचं, पण गरज आहे ती आत्ता.
नक्कीच काळाची गरज, काळाची गरज.
येस.